महोदय, मी अध्यक्ष महोदय आपल्याला एक अत्यंत महत्वाचा विषय या ठिकाणी निदर्शनास आणून देऊ इच्छितो. अध्यक्ष महोदय, MBBS चे जे विद्यार्थी आहेत यामध्ये नीट परीक्षेमध्ये जो प्रचंड मोठा घोटाळा झाला त्या कारणाने अध्यक्ष महोदय मोठ्या पद्धतीनं MBBS ला अपियर होणाऱ्या विद्यार्थ्यांचं फार मोठं नुकसान होतंय. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रामध्ये 10 MBBS साठीचे शासकीय महाविद्यालय प्रस्तावित केलेले आहेत आणि त्या 10 साठी 100 प्रत्येकी म्हणजे 1000 जागा नीट साठी अध्यक्ष महोदय महाराष्ट्रात वाढलेल्या आहेत. परंतु अध्यक्ष महोदय, या 10 प्रस्तावित महाविद्यालयांमध्ये, शासकीय महाविद्यालयांमध्ये ज्या तपासणी झाली नॅशनल मेडिकल काउन्सिलच्या कमिशनच्या वतीनं, त्यामध्ये 10 पैकी 9 नापास झाले, म्हणजे याचा अर्थ 9 अपात्र झाले आणि या अपात्र झालेल्या महाविद्यालयांमुळे 900 जागा आता अध्यक्ष महोदय महाराष्ट्राची कमी झालेल्या आहेत. त्यामध्ये एकच संधी अध्यक्ष महोदय की ताबडतोबीनं अपील करून या 900 जागा वाचवू शकतो आणि महाराष्ट्राच्या ठिकाणी 900 जागा वाढू शकतात. अध्यक्ष महोदय, प्रस्तावित महाविद्यालयांच्या अपील करून त्यांच्या ज्या काही 2 त्रुटी आहेत की कर्मचाऱ्यांचा अभाव आणि अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी जे पायाभूत सुविधा आहेत त्यांचा अभाव, या कारणाने जे काही अध्यक्ष महोदय त्यांनी प्रस्ताव रद्द केलेले आहेत त्यामध्ये शासनाच्या वैद्यकीय महाविद्यालयांनी वैद्यकीय विभागांनी लक्ष घालून हे प्रस्ताव पुन्हा मंजूर करून घेणे, जेणेकरून महाराष्ट्रामध्ये 900 MBBS च्या जागा वाढू शकतील. अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्त्वाचा विषय, ज्येष्ठ मंत्री शंभूराज देसाई यांनी याबद्दल लक्ष घालून आमचे मित्र ते मुश्रीफ साहेब यांना सांगावं, मुख्यमंत्र्यांना सुद्धा सांगावं आणि ह्या जागा वाचवाव्या.